तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत मिट्टू पकडायला आणि मिट्टू पकडायला खूपच मजा येणार आहे मित्रांनो, कारण की मिट्टू पकडायला आम्ही झाडावर गिडावर वगैरे येणार आहोत आणि आपल्यासोबत दोघं चौघं जण मित्र पण येणार आहेत आपले. तर चला कसे पकडतात मिट्टू पाहूया आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही हिटाबट्टी पण हिटाबट्टी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली असेल ना, तुम्ही विटाभट्टीचा व्हिडिओ नसेल पाहिला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि त्याला पण लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय त्याला काही नको जा. आणि हे आपले गावचे जम्बो पनई सिंग चड्डा आणि
मच्छी नाही दिसत गोपाल.
मच्छा पाय दिसत नाही म्हणते. हा डाले ये मा भावाला सपोर्ट करा म्हणा.
मा भावाला सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक सबस्क्राईब. पूरे बंदर चोर हम जा रहे हैं.
आणि सफेद भाऊ बिलकुल तयारी करायची आहे, जशी काही आर्मीची भरती देवाला चालली आहे सफेद भाऊ.
अंगात राखी ना ताकद पर ताकद बहुत है, ढाई किलो हाथ वाला काफी है.
जब ये ढाई किलो का हाथ किसी पर पड़ता है ना, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
और ये है बीटा बच्ची दिखा ना.
आणि हे आहे विटाभट्टी, तुम्ही पाहिल्याच असाल ब्लॉगमध्ये, नसेल पाहिला तुम्ही पाहून घ्या, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तिची पण, तो व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या.
ओके
हा
आमचे जम्मू कुठं
जम्बो आणि यांच्याच कुठे आम्ही पहिले फ्री फायर खेळत राहू.
आता बंद झालाय, शिवा देत होतो.
हॅलो भाई, बंदे और को कार कर दो.
तुरंत कॉल कर. हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे. अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दे.
आणि मिट्टू कोणी दुसरा जण पकडून राहिलेला आहे.
तन्मय भाऊ चोंदरी चोंदरी होय चोंदरी. तर लाडाला दाखव रे बाल्टी घेऊन ये. तू लाडाला
अबे
हा तन्मय भाऊ चोंदरी.
तन्मय भाऊ आपला झाड राखत आहेत, जेणेकरून त्याची मिट्टू कोणी चोरून नाही नेला पाहिजे. तर आम्हाला काही मिट्टू भेटले नाही
ते सूरज पंचबुधे का दाखव ना बे.
आणि आता आम्ही जातो मच्छा पकडायला.
हा कोणती बे
आणि हा इकडं आपला भाऊ शाळेत जावाच्या बदली शेऱ्या राखायला येते, काऊन अभ्यास गिभ्यास नाही जमत याच्या ना.
गरडे जाओ गरडा चोमनी आहे.
आणि हा हा डाली
लागते रे कोणी बी चौक चौक.
हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुंच.
जब ये ढाई किलो का हाथ।
मारला रे का.
चोमनी.
त्याच्या विरुद्ध हो मेंगल्याच्या खोबल्याच्या त्याला ना बँकिंग माझी काका दोन म्हणला अंगात करतो काहीतरी.
<laughs>
गोष्टी घ्या, गोष्टी घ्या, योगी काय वाचून काय रे ती
आणि हे हे जिथे रेत हो का ते भट्टीमध्ये यूज करतात, भट्टीमध्ये यूज करतात ते. आणि ही माती ही माती फिलवून नाही का ते भट्टीमध्ये टाकतात,
माझी फिरवली आहे.
माती फिलवतात आणि ते तसे इटा दिसतात. मागचा ब्लॉग पाहून घ्या, तुम्हाला समजून जाईल कशा प्रकारे बनवतात. थांबलं बाय सगळे द्या. चला तर मग डायरेक्ट मच्छीच्या जागेवरच भेटूया. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं अजूनही तर करून घ्या, कारण की आता तिथे मच्छ मजा तर नाही आली, कारण की मिट्टी उडाली होती तिथं आणि मच्छ्या पकडायला त्याच्यातून डबल मजा येणार आहे. तर चला पकडूया मच्छी आपण आता.
हा, आमच्या गावचे सुरतले भाऊ पंचबुधे याच्या दहावीच्या वर्ष चालू आहे. काल पेपर दिला, अजून उद्याला पण पेपर आहे त्याच्या.
मच्छ्या पकडू,
आता विचारूया का सिच्युएशन चालू आहे त्याची.
मच्छ्या
या पराली
हे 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 मच्छी पाहू शकता तुम्ही, पराली डगर मच्छी आहे खूपच.
पराली
आणि हे होत दाखवा
सूरज भाऊ पंचबुधे
सूरज भाऊ एफ एफ किळा फ्री फायरचे,
आयडी देऊन देतो डिस्क्रिप्शन मध्ये.
यांची I D डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल तुम्हाला. कधी पण यांच्या संग कस्टम खेळायचा असला,
सरप्पा उद्या मूळ सरप्पा इकडं
कधी पण यांच्या संग कस्टम खेळायचा असला त्यांची I D डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली राहील आणि तुम्ही त्यांच्या आय डीवर फ्रेंड रिक्वेस्ट पाहून टाकून, मी तेवढा काही फ्री फायर खेळत नाही म्हणा ना, हाही खेळते हाही खेळते.
मी तर त्याच्या मारते.
आणि तो कुठे गेला कुठे गेला रे? आणि हाही खेळते पण या हाही खेळते फ्री फायर.
नाही बे.
कोणती कार
वो देखो पानी मार दिया उसने, दिखाए वीडियो में.
पराली सरप
बे सर्व का तो
पुढे बे
पिंडाला शोधतो आम्ही येऊ तो फक्त त्या लेळा उड्या त्या लेळाला कसं फेक देऊ.
हा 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 तो सरपही पाहू शकतो तुम्ही, सरप पण आहे तिथे.
तुम्हाला कोणतो गेला
बे गेला लमच्या कायला मारलाच बे काळ्या लमच्या भुताड्या.
त्याच्या तोंडात
ए पे सूरज लाडा आपल्या मालल्या घेऊन पडते ते.
काऊन रे? अंगात रक्त नाही ना, मिठू किती पकडला सांग बरं.
दे. आणि डाली भाऊ भरतो येतो म्हणतात, आता कस कस शिंकते त्याच्या त्याला माहीत.
थोडे चमचे का करते ते आत कोण थोडी
आर्मी भरतीमध्ये पहिला नंबर मारतील आपले रोमन भाऊ. आणि सुमित भाऊ पण फेकायला लागत राहिले पाणी, आणि पाणी आटलेलं आहे खूप.
चोमण्या बे चोमण्या.
ज्याला सोडसा राहिला दोन चार बाल्ट्या.
बे थांब ना बे, हात सोडला बे.
हे प्रभू, हे जगन्नाथ, हे कृष्ण.
चप्पल घालून घेऊन लेडा.
सगळे दोरबे
बे जा चल दोरला साईडला ठेव आता.
आणि आता आपले फ्री फायरचे महान प्लेअर आमच्या जे म्हणजे फ्री फायरचे मिस्टर पिरो प्लेअर ते पण झोकून राहिले तळा.
मला फेकना बी इकडे तो पाणी येते बे याची लिक
आणि पाहू शकते पाणी किती आटलेलं आहे. तर पहिलं या किनाऱ्यावर येतं आणि आता बहुत कमी झालं पाणी. आणि आपले पाणी जे हलमारे हे जास्त वकील काय करते, जास्त डॉन बनला म्हणते ते. इकडे दाखव, इकडे दाखव. आणि डाली भाऊला एक भेटलेली आहे, एक लहानशी छोटीशी फिश. बे दाब ना बे, दाखव ना तिला, दाखव माकडाच. एका छोटीशी फिश किती छान दिसते. छोटीशी फिश भेटलेली आहे, लहानशीच आहे छोटीशी, आराम करून राहिली आहे.
नन्नू मुन्नू शा बच्चू
दिसते का तर माहित नाही. आणि जम्बो भाऊ तिच्या वाटा जाऊन राहिले.
हो म्हातार गेली भोसडायची.
बरं राहू दे, मी तिच्या पाणी निघते बे. जम्बो भाऊ जास्त आगेलेले आहेत आणि त्यांना मच्छीच्या पाणी काढला
बाल कोण करून माझ्या तुला मारू का त्यांची पुढे पाणी चालवलं.
आता मग. आणि हे गोपाल भाऊ तुम्हाला सांगितलं असेल पहिल्या ब्लॉगमध्ये, पहिलाच ब्लॉग होता आमच्या तो, त्याच्यामध्ये यांच्या कोटा दाखवलं असेल.
यांच्या घरी शंभर दोनशे शेऱ्या आहेत आणि हे आमच्या म्हणजे खूप चांगले माणूस आहेत, चांगले सपोर्ट करतात आमच्या गावाला. आणि आमच्या इकडे जास्त असं शान चौकी नाही राहत, असेच राहतात जसं काही जम्बो, डाली आणि गोपाल भाऊ. चला तर मग खाली जाऊन पाहू थोडंसं पाणी किती आटला आता. पाणी तर बहुत आटला दिसते, बहुत आटला बहुत आटला, पाहिलेच दिसत राहिली डायरेक्ट. मारलं रे मा डोक्यावर बालटे पागल बे, पाहून तर फेकत जा बे. आणि ती पार बांधत आहो आता आम्ही आता सध्याच्या परिस्थितीत.
येते घे येते इकडे नको करूस ना.
आणि माझ्या हाताला का गल्ला तर बी, माझ्या हाताला का गल्ला तर का जण मोठ्या जोराशी नाक पेटून राहिले.
ना.
पडा किती मोठा मोठा मच्छी.
साहिल भाऊ झोकत आहे.
बे तो बाय
ते बाई येऊन राहिलं मच्छी, झोका लवकर लवकर.
थांब थांब थांब.
मच्छी येऊन राहिले आता.
बे सोजे त्या साईडला जाऊन पाहिजे.
काही नाही. तुमची साहिल भाऊ मच्छी पकडून आलेली आहेत. पायगी धुतात, हातपाय धुतात. हे सूरजभाई मच्छ्या पकडून आलेले आहेत. बिना कामाचं काम करत आहेत. ने पनीत भाऊ बिना कामाने हसत आहेत. साहिल भाऊच्या हातपाय धुवून गेला, तुम्हाला मच्छी दाखवत आता. हे बा मच्छ्या, हे इसको बोलते तेलापी, इसको बोलते भोपळा काढवा.
थांब, माणूस तर म्हणतो भोपळा काटवा हो हा. आणि हे तेलापी, तेलापी डगर आहे म्हणा, दीड दोन किलोची आहे, दोन किलोची निघलते. सूरज भाई बंदे लोक कॉल कर रे बंदे लोक. आणि मच्छ्या तर चांगल्या भेटला म्हणा आम्हाला.
दोन किलो भेटले आरामशीर आहेत मच्छी आम्हाला.
आम्ही तरी सात आठ किलो मच्छ्या भेटल्या आम्हाला. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केल्या आणि शेअर तर नक्कीच करा. आणि डाली भाऊची थोडीशी ऐकून घ्या आणि जम्बो भाऊची पण, यांच्या दिमाग कधी कधी फिरल्यावर होते तो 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 फिरल्यावर होते थोडासा. आणि समेत भाऊचे मिठी पकडायला केलं त्या, समेत भाऊचे मिठी पकडायला केलं नाही. समेत भाऊचे सफेद मिट्टू राहिले आणि आणि सूरज भाऊ आपले झूम करून राहिले फोटोला. तर चला मग मित्रांनो, असेच ब्लॉगमध्ये भेटूया नवीन आणि तब तक के लिए बाय बाय, शुक्रिया, thank you. मराठीमध्ये सांगू का? आणि सूरज भाऊ माझी सेल्फी काढून राहिले, फोटो काढ बे. बे मेला जम्बो.
महाराज मी
तर व्हिडिओ मजेत आलीच असेल, कारण की व्हिडिओ मजेदार जमला. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केले आता करून घ्या, कारण की आम्ही असेच प्रकारचे व्हिडिओ बनवतच राहतो.
बे लेडा.
आणि व्हिडिओला पूर्ण पाहत जा तुम्ही. आणि सवेद भाऊ थोडेसे नाराजी दिसून राहिले, त्याला एक मुख्य देऊन. तर चला मग भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.